Ram Ram मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर तुम्ही विचार करत असाल की भरपूर दिवसापासून व्हिडिओ आलेले नाहीत, तर व्हिडिओ येणारच आहेत, पण मध्ये खूप सारे कार्यक्रम असल्यामुळे मी तुम्हाला असे देवळांचे व्हिडिओ नाही टाकू शकली, त्याबद्दल माझे क्षमस्व आहे. पण आज मी जात आहे एका अशा मंदिराला भेट द्यायला जी जमिनीच्या वर नाही तर जमिनीच्या आतमध्ये आहे. आणि ही एक देवी आहे जी फक्त 3 वर्षांनी तिचं दर्शन भेटतं आणि 3 वर्षानंतर फक्त 8 दिवसासाठी ती ओपन असते. त्याच्यानंतर तो सोहळा संपन्न झाल्यावर ती परत अंतर्धान पावते असं तिथलं गावकऱ्यांचं मत आहे. तर ही देवी कुठली आहे हे दाखवायला तुम्हाला मी आज घेऊन जाणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला जाऊया.
हा आहे याचा मेन रोड आणि इथून हा आपण आतमध्ये आलो.
हा मंदिराचा परिसर इतका सुंदर आहे ना, अशी सुंदर झाडं आहेत छानशी. आणि एकदम शांत वातावरण आहे. असं सुनसान म्हणू शकत नाही, कारण की रस्ता एकदम समोर आहे. हा बघा, हा समोर पाहू शकता, हा रस्ता आहे समोर. आणि हे आहे मंदिर मामावंतीन देवीचं आणि ह्या जीवदानी देवीच्या पादुका. तर मंडळी तुम्ही पाहू शकता, आता आपण आलो आहोत मामावंतीन satpale या गावातल्या मंदिरामध्ये. तर हे मंदिर आहे नालासोपारा वेस्ट येथे. तर हे मंदिर जवळजवळ 3 वर्षांनी एकदा ओपन होता आणि ही देवी जमिनीच्या वर नसून जमिनीच्या भूभागात आहे आणि ती 3 वर्षांनीच ते मंदिर खोललं जातं आणि त्यावेळेला 8 दिवसाची यात्रा असते, मे महिन्यात असते. तर मे महिन्यात हे दाखवायला मी तुम्हाला पुन्हा येणारच आहे, पण तरी पण मी तुम्हाला हा परिसर दाखवते. हा बघा, हा खूप सुंदर असा परिसर आहे. ही satpale गावातील मामावंतीन देवी ही खूप जागृत देवस्थान आहे. तर आपण आज आलो आहोत तिथे सकाळ सकाळ. म्हणत असाल गेला काही काम नाही आहे, पण आज होतं ओपन हाऊस. आज दोन्ही मुलींचं ओपन हाऊस असल्यामुळे आधी ओपन हाऊसला गेली आणि त्यानंतर मी आले आहे इथे देवळामध्ये. चला दर्शन घेऊया. देऊळ हे बघा उघड आहे. आहे देवी भवानी.
आई देवी, दर्शनात बोलव आहे. मे महिन्यात तुझ्या दर्शनार्थ तू आता स्वतःहूनच बोलवून घे. तुम्ही पाहू शकता, ही देवी मंदिराच्या भूभागात आहे. तर जर तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल या देवीचं, तर हे देवीचं जे खालचा गाभारा आहे हा मे महिन्यात ओपन होतो आणि त्या दिवशी 8 दिवसासाठी ही देवी माहेरवाशीण म्हणून वास्तव्यासाठी इथे येत असते. तर त्या दिवशी खूप मोठा उत्सव असतो. तर माझी नेमकी तारीख माहीत नाही, पण मला तारीख माहीत पडली ना तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देऊन ठेवेन. पण मे महिन्यामध्ये 15 किंवा 17 तारखेला या मंदिराचा उत्सव असतो आणि ह्या भूभागातली जी देवी आहे तर या देवीचं दर्शन त्याच दिवशी घडतं. आता या मंदिराच्या इथून हे बघा, हे मंदिर आहे. हा असा परिसर आहे इथला, खूप सुंदर परिसर आहे अगदी. आणि इथे छोटंसं असं जीवदानीचं देवस्थान आहे. चला पाहूया. आई जीवदानीच्या इथे पादुका आहेत. चला पददर्शन घेऊया. तर हे देवीचं जे मंदिर आहे खूप जागृत देवस्थान आहे आणि जवळजवळ 3 वर्षांनी हे देऊळ ओपन होतं. ओपन झाल्यानंतर तिथे 8 दिवस तिथे यात्रा असते, खूप छान अशी यात्रा असते. मला तुम्हाला दाखवायला भेटलं तर मी मे महिन्यात नक्कीच या मंदिराला भेट देणार आहे आणि तुम्हाला इथली यात्रा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि बाजूला एक असं सुंदरसं तलाव आहे, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं तलाव आहे. जर तुम्हालाही या मंदिराला जर भेट द्यायचं असेल तर पूर्ण माहिती नेहमीप्रमाणे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही कसं यायचं इथे. इथे असं तर रिक्षाची सोय वगैरे पण आहेच. तर आताच मला गावातला एक मुलगा भेटला, तर तो म्हणाला की दर 3 वर्षांनीच ओपन होतं हे मंदिर आणि पुढच्या वर्षी आता हे ओपन होईल मंदिर, पण तारीख काही फिक्स नसते, मे किंवा जून जुलै अशी असते. गावकरी सगळे मिळून सर्व ठरवतात आणि त्याच्यानंतर ती यात्रा कधी भरवायची, तो 8 दिवसाचा उत्सव कधी भरवायचा हे पूर्ण गावकरी डिसाईड करतात. तर त्याला मी सांगितलं की मला प्लीज कळव जेणेकरून मी येऊन हा गावातला जो उत्सव असतो आणि ती देवी जी जमिनीतून आतमधून प्रकट बाहेर होते, तर ती बघायला मला यायचं आहे आणि तुम्हाला देखील दाखवायचं आहे. तर त्याला मी म्हटलं जरा प्लीज मला कळव आणि जर उत्सवाचं काही माहिती असेल तर ती नक्कीच कळव आणि जर मला सुद्धा उत्सवाची माहिती भेटली तर मी तुम्हाला नक्कीच ते दाखवण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर ते पोस्टर वगैरे जे काही शो करणार तर ते पोस्टर सुद्धा मी तुम्हाला नक्कीच. म्हणजे तुम्हाला मागे मी अंडरग्राऊंड गणपती मंदिर दाखवलं असेल, तुम्ही पाहिलं असेल की नाही माहीत नाही, तर माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन नक्कीच ते पहा. ते अंडरग्राऊंड मंदिर होतं पूर्ण जवळजवळ 15 फूट खोलीचं आणि हे जे मंदिर आहे हे बंद आहे, जवळजवळ 3 वर्षांनी ओपन होत आहे. उत्सुकता खूप ताणली जाते की त्या देवीला बघण्याची, तर उत्सवात मी नक्की येणार आहे ते बघायला. त्याचबरोबर तुम्ही अजून नवीन असाल माझ्या चॅनलवर तर तुम्हाला माहीत नसेल की मी फक्त मंदिरांचे व्हिडिओ नाही बनवत, तर त्याचबरोबर इथे वसई विरारमध्ये जे काही कार्यक्रम होत असतात ज्याचे मला अपडेट येत असतात ते मी तुम्हाला देत असते. त्याचबरोबर मुंबईचे सुद्धा काही कार्यक्रम असतात, पाककला स्पर्धा म्हणा, रॅम्प वॉक म्हणा, सौंदर्य स्पर्धा म्हणजे जिथे रॅम्प वॉक वगैरे होतो, किंवा वेशभूषा स्पर्धा असतात महिलांसाठी खास असतात. त्याचबरोबर पाककला स्पर्धा मुंबईमध्ये म्हणा किंवा विरार वसईमध्ये म्हणा, तर जसे मला अपडेट येत असतात मी तुम्हाला देतच राहत असते. त्याचबरोबर जर मला शूट करायला भेटलं तिथलं तर मी नक्कीच करते. आत्ताच मी मोदक स्पर्धेचं शूट केलं होतं, त्याला तुम्ही भरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप धन्यवाद. तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढचे सगळे अपडेट येत राहतील.